तर या पद्धतीने चिंच जे आहे, चिंच, गूळ आणि खजूर हे शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण बघूयात की ह्याची जे आहे ते चिंचचं पाणी कसं बनवायचं. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर बघू शकता आज आपण जे आहे ते करणार आहे चिंच, गूळ आणि खजूर यांची जी चटणी असते, जे आपण भेळ, कचोरी, समोसा यांच्याबरोबर दरवेळेस खातो, चटणी जी आहे ती कशी बनवायची आहे तर ती आज या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी जी चिंच जी आहे ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मग यामध्ये गूळ, खजूर ही ॲड केलेली आहे. तर असं हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी चिंच आणि त्यामध्ये गूळ, खजूर ॲड केलेला आहे आणि हे कुकरला जे आहे ते मी लावलं होतं. ह्याचे जे आहे ते चार ते पाच शिट्ट्या जवळजवळ केल्या होत्या. ही चटणी जी आहे जी खजूर टाकण्याचं एकच कारण की जी पौष्टिक असते आणि मग चिंच पाणीबरोबर ती पोटातही जाते मुलांच्या. आमच्या इथे भेळ ही जी आहे ती फार आवडते, त्यामुळे मुलं स्कूलमधून आली की दुपारची जेणेकरून ए आठवड्यातून तीन ते चार वेळा ही भेळ केली जाते. त्यामुळे मग ओली भेळ होण्यासाठी हे खजूर चांगली असते. खजूर, गूळ आणि चिंच याचं मिश्रण जे आहे ते अतिशय छान अशी ख इमली चटणी जी आहे गोड आणि आंबट अशा पद्धतीने तयार होते. आणि आज जे आहे ते हे मी दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे आमच्या इकडे जे आहे खजूर आणि चिंच आणि याची चटणी करतो. तर ही चटणी करायचं आज मेन म्हणजे कारण म्हणजे आहे ते ओला जो हरभरा आहे तो मार्केटमध्ये सध्या मिळत आहे, ह्या सीझनमध्येच फक्त वर्षातून एकदाच मिळतो. त्यामुळे मग याचं जे आहे ते कचोरी बनवली होती. आणि हा जो आहे हरभरा तो हळदी कुंकू जे होता आपलं मागच्या आठवड्यात तर त्यावेळेस आणलेला होता. मी फ्रीजमध्ये त्याचे घाटे जे आहेत ते तोडून व्यवस्थित ठेवला होता, त्यामुळे छान राहिला होता. आणि मग हे सोलून घेतलं आम्ही आणि मग त्याच्यापासून आहे ना कचोरी बनवली होती हरभऱ्याची आपल्या. तर ते सगळ्यात आधी मी भाजून घेतलं ओले हरभरे, ते व्यवस्थित असं छान असं भाजल्यामुळे मग ती चटणी पण आहे ती कचोरी जी आहे ती छान लागते. तर बघू शकता अशा पद्धतीने हे भाजलेलं होतं. तर अशा पद्धतीने हरभरे सर्वप्रथम भाजून घेतले आणि एकीकडे कुकरही लावला होता. तर गार व्हायला असे वतून काढले कारण उशीर झाला होता. आमच्या इकडे स्वयंपाक जो आहे तो साडेसहा प सहापर्यंत कंप्लीट व्हावाच लागतो, कारण सगळ्यांची जेवणाची मग गडबड उडते. पोरी पण स्कूलमधून आलेले असतात, ट्युशनमधून आलेल्या असतात. तर मग एकीकडे मग हे हरभरे भाजून घेतले आणि एकीकडे चटणी करायला ठेवली होती. एकीकडे मग तेल गरम करायला ठेवलं होतं, जे काय आपल्याला मैद्याच्या बॅटर जे पीठ मळणार आहे त्याच्यामध्ये घालण्यासाठी. तर मैदा जो आहे तर तो घेतला व्यवस्थित स्वच्छ चाळून आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल जे आहे ते कडक करून घातलं, म्हणजे छान असे त्याला पापुद्रे सुटतील, समोस्यासारखे कचोऱ्या पण चांगल्या आखऱ्या आणि मस्त होतील खुसखुशीत. ओवाही टाकला मैद्याच्या ह्याच्यामध्येच कणकेमध्येच आणि मग हे असं छान असं घट्टसर असं बांधून घेतलं. आणि मग चिंचेचं पाणी जे आहे ते तोपर्यंत त्याच्या शिट्ट्या वगैरे झाल्या होत्या, कुकरही गार होत आला होता आणि मग ते गार व्हायला एका बाजूला तोपर्यंत काढलं होतं.
आणि मग मुलंही आली होती ट्युशनमधून, मग त्याची जे ही आहे त्याचं तयारी करायला घेतली. तर त्यासाठी मग थोडासा लसूण, आलं आलं जे आहे ते मी थोडंसं किसून टाकलं आणि हरभरा आणि मिरचीच थोडीशी टाकली, कारण तिखट लागलं तरी बारकी जी दोघं आहेत ते खाणार नाहीत याकरता. आणि मग हरभरे जे आहेत ते पटदिशीने मिक्सर करून घेतले आणि जे कचोरीमध्ये बॅटर भरायचं आहे तर त्याची तयारी करून घेतली. तर बघू शकता अशा पद्धतीने तिने जास्त खूप भरलं होतं म्हणून मग मी थोडंसं तिला कमी करावं लागलं करायला लावलं आणि मग दोन वेळेस मिक्सर करून घेतलं आणि ह्याला परत एकदा फोडणी ठेवली आणि मग छान असं खरपूस ब ते एकजीव करून घेतलं मिश्रण, थोडंसं गरम मसाला ॲड करून. आणि इकडे बघू शकता अशा प्रकारे हे शिजून छान असं तयार झाले. मग हे थोडंसं थंड व्हायला मी ठेवलं आणि तोपर्यंत गोळाही मळून घेतलेला होता. आणि मुलं स्कूल ट्युशनमधून आली की त्यांना असलं काही नवीन असलं तर कधी होणार मम्मी, कधी होणार मम्मी असं दम निघत नाही. आणि मग मध्ये मध्ये पार्श्वची गडबड सुरू झाली होती, तर मग मी हे करते तोपर्यंत मग प्रचितीने कचोरी करायला सुरुवातही केली होती. पण प एक जरी कचोरी तळली तरी पार्श्व आणि प्रेम वासाने लगेच काय केले काय केले असं विचारत येतात घरी, वास सुटला छान की. आणि तेवढ्यातच पार्श्व देखील आला, मग त्याला पण कचोरी खायची होती, पण त्याला खूप भूक लागली होती, त्यामुळे त्याला समजतच नव्हतं की कशामध्ये खावं आणि काय करावं या पद्धतीनं. हे जे चिंचेचं पाणी आहे ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. हे आरामात दोन ते तीन महिने छान असं राहू शकतं. आम्ही पण हे असंच तीन ते चार महिन्यासाठी स्टोअर करून ठेवतो, पण एवढ्या दिवस आमचं शिल्लकच राहत नाही, कारण आमच्याकडे सतत वडापाव समोसा हे आठवड्यातून एकदा वगैरे होतंच आणि भेळ तर आठवड्यातून तीन ते चार वेळा नक्कीच केली जाते. त्यामुळे आमच्याकडे तर हे महिनाभरसुद्धा टिकत नाही. आम्हाला दर एक दीड महिन्यातून एवढं करावंच लागतं. ह्यावेळेस मी जरासं कमी प्रमाण घेतल्यामुळे मला वाटतं फक्त एकच जार भरून होईल, पण दरवेळेस मी दीड ते दोन बरणी करत असते. ह्यावेळेस जरासं चिंच कमी घेतलेली आहे. बघा पार्श्व आलेलाच आहे तेवढ्यात. त्याला खायचं होतं मोठ्या डिशमध्ये, पण डिश त्याला समजत नव्हती म्हणून तो म्हटला पप्पा जे ताटात जेवतात त्याच्यातच मला पाहिजे. मग त्यात शेवटी त्याला दिलं, कारण त्याला भूक लागली होती, किरकिर किरकिर करत होता, त्यामुळे म्हटलं धर बाबा खा. आणि मग बघू शकता अशा प्रकारे वरून यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, कारण जर ह्या चिंचेच्या कोळमध्ये आपण जर वरून पाणी ॲड केलं साधं तर ते जास्त दिवस राहत नाही. त्याला फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरी बुरशी यायला सुरुवात होते. म्हणून हे जे आपण कुकरमध्ये शिजवताना जास्त पाणी ॲड केलं होतं थोडंसं, ते गाळून घेतलेलं होतं आणि तेच यूज केलं होतं, कारण छान असं उकळल्यामुळे आणि त्याचा जे अर्क आहे ते उतरलेला असतो त्याही पाण्यात, गुळ आणि चिंच आणि खजूर याचा, त्यामुळे हे पाणी छान असं दोन ते तीन महिने स्टोअर करण्यासाठी उपयोगी पडतं. तर या प्रकारे मी चिंचेचा कोळ जो आहे तो करून घेतला आणि एका बाजूला कचोरी घेतल्या. कचोरीमध्ये करताना प्रचितीकडून मीठ खूपच जास्त पडलं गेलं होतं, त्यामुळे मग परत जरा हरभरे जे आहेत ते ॲड करावे लागले आणि थोडंसं मग त्यातल्या त्यात प्रमाण थोडंसं मिठाचं कमी झालं, पण शेवटी सगळे नाराज झाले खारट झाल्यामुळे. चला असो, आता काय करणार, झा मीठ कमी पडलं तर आपण वरून ॲड करू शकतो, पण जास्त झाल्यावर त्याचा काहीच उपयोग नसतो, त्यामुळे सगळे नाराज झाले.
कारण वर्षातून एकदाच कचोरी जी आहे ती खायला मिळते त्यामुळे. तर या प्रकारे आजचा व्लॉग जो आहे तो असा शूट झाला. आणि तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर व्लॉग आवडला असल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.